ही वेल आहे पानवेल. याला यल्लीबळ्ळी, त्याचप्रमाणे नागवल्ली, नागवेल अशा इतर नावांनीही ओळखलं जातं. ही एक वेलवर्गीय वनस्पती आहे. हिच्या पानांपासून विडे केले जातात. ही एक भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. डोके दुखत असल्यास व रातआंधळेपणामध्ये या वेलीची जी पानं असतात त्याचा रस वापरला जातो. त्याचप्रमाणे फळे मधाबरोबर कफ विकारात दिली जातात. पाने फुफ्फुसाच्या विकारातही गुणकारी असून गळू व सूज यावर त्याचे पोटीस बांधतात. विड्याचे पान हे विशेष करून जड अथवा पोटभर जेवणानंतर खायला हवे. अधिक पाने खाणे हानिकारक असल्याचे आढळले आहे. या वेलीची लागवड भुसभुशीत जमीन व सुपीक जमीनमध्ये केली जाते. भारताच्या दक्षिण भागात, मलबार प्रदेशात आणि बंगाल, गुजरात, महाराष्ट्रामध्ये नागवेलीची शेती केली जाते. याचे मूळ स्थान जावा बेटे आहे. त्यानंतर ती जगभरात पसरली गेली. आता हा वेल कसा लावायचा हे तुम्हाला मी सांगेन. याची जर तुम्हाला फांदी मिळाली तर उत्तमच. ती फांदी 2-3 दिवस ग्लासमध्ये ठेवायची. त्याला मुळे फुटले की आपण त्याला जमिनीत लावायची. जमिनीत लावल्यानंतर त्याला आधार द्यायचा. आधार देण्यासाठी आपल्याला सुतळी किंवा कात्या वापरायचा आहे. आणि जर तुम्ही जमिनीमध्ये किंवा कुंडीमध्ये ऑलरेडी पानवेल लावला असेल, नागवेल लावला असेल आणि तुमची नागवेलाची वेल जर वाढत नसेल तर त्यासाठी एक उपाय करायला हवा. तो म्हणजे त्याला सुतळी आणि काथ्याने बांधायला हवं आणि कमी प्रकाशात ठेवायचं. 1 ते 2 तास त्याला सनलाईट सफिशियंट असते किंवा पार्शल शेडमध्ये सनलाईट, पार्शल सनलाईटमध्ये त्याला ठेवलं तर ह्याची वेल योग्यरित्या आणि फास्ट वाढते. अन्यथा याची पानं बर्न होतात आणि याचा वेल ही हळूहळू वाढतो. त्याच्यामुळे याला कमी सूर्यप्रकाशात ठेवावा आणि ओलावा सातत्याने ह्याला लागतो. जास्त ओलावा असेल तर हे झाड सुकून जातं किंवा काळं पडतं. सो असं हे नागवेलीचं झाड किंवा नागवल्लीचं झाड तुमच्या परसबागेमध्ये नक्की लावा आणि लावलं असेल तर ह्या काही टिप्स फॉलो करा. आणखी एक, हा वेल जर तुम्हाला फास्टमध्ये, मी परत एकदा सांगतो, जर अजून जोरजोरात असा फास्टमध्ये किंवा लवकर वाढवायचा असेल तर त्याला उत्तम पर्याय म्हणजे तो म्हणजे सुतळी वगैरे त्याला आधार देणं खूप गरजेचं असतं. मी भिंतीचा आधार दिलेला आहे आणि इतर वेळी याची जी ग्रोथ असते ती ग्रोथ स्लो असते. मात्र जर तुम्ही याला योग्य हवामान दिलं, अर्थातच याला जर तुम्ही ओलावा दिला, आधार दिला तर ही वेल खूप फास्ट वाढते, खूप झपाट्याने वाढते. या नागवेलीच्या पानांना धार्मिक महत्त्वही जास्त आहे. प्रत्येक पूजेमध्ये या वेलीची पानं ही वापरली जातात. त्याच्यामुळे असं हे बहुउपयोगी झाड तुम्ही तुमच्या परसबागेमध्ये नक्की लावा. आणि बऱ्याच वेळा याची जी वाढ आहे ना आपल्याला खुंटल्यासारखी वाटते किंवा ह्याची वाढच होत नाही असं वाटतं, तेव्हा तुम्हाला शेणखत द्यावं लागेल. शेणखत द्यायचं आणि याला चांगला आधार द्यायचा, कमी प्रकाशात ठेवायचं, ओलावा ठेवायचा. म्हणजे स्प्रेनी फक्त त्याला असं स्प्रे त्याच्या ज्या आपण सुतळी ठेवली किंवा कात्याने ज्याला चढवला आहे त्याच्यावरती ओलावा द्यायचा. जमिनीमध्ये पाणी कमी द्यायचं, अर्थात जास्त पाणी झालं तर ते मुळे त्याचे डॅमेज होतात, मुळ्या त्याच्या कुजून जातात आणि वेल खराब होते. त्याच्यामुळे जेव्हा जमिनीवरची माती ही सुकून जाईल तेव्हाच त्याला पाणी द्यायचं. आणि जेव्हा ती वेल आपण सुतळीवरती चढवलेली असते तेव्हा त्याला नेहमी स्प्रे करायचं. नेहमी म्हणजे सकाळ आणि सायंकाळ त्याला दोन्ही टाईम पाणी द्यायचं असतं. अशी ही माझी वेलसुद्धा मी खूप वेळा कट केलेली आहे. आणि अजून एक सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बोनस टिप ती म्हणजे याची जी पानं असतात ती खालून काढायची. जोपर्यंत तुमची वेल मॅच्युअर होत नाही तोपर्यंत त्याची पानं वरून कधीच तोडायची नाहीत. वरून तोडली तर तुमच्या वेलीची जी वाढ असते ती खुंटते आणि वेल हा वाढत नाही. याची ग्रोथ ही त्याच्या पानांवरती डिपेंड असते. जर तुम्ही याची पानं काढत राहिला तर ह्याची वेल वाढत नाही. त्याच्यामुळे पानं जरी काढायची असतील तर ती खालची काढावी, वरची पानं काढू नयेत, ज्याने ह्या वेल वाढत नाही. हे माझं स्वतःचं निरीक्षण होतं. आणि तुम्हाला अजून या वेलीबद्दल काय माहिती असेल तर, उपयोग माहिती असेल तर नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. असा हार्ट शेपमध्ये याची पानं असतात आणि हिरवं कंच अशी ही पानं. आणि असा हा वेल मी पुन्हा सांगतोय, तुमच्या परसबागेमध्ये नक्की लावा. तुम्हाला तुमच्या पूजेसाठी किंवा जेवण झाल्यानंतर याचं एक जरी पान खाल्लं तरी छान असतं, पोट साफ होतं. सो असं हे झाड तुम्ही तुमच्या बागेमध्ये नक्की लावा, नक्की लावा, नक्की लावा. झाडे जगवा, झाडे लावा. Happy gardening. लवकरच भेटू अशा नवीन एका झाडाची ओळख घेऊन. तोपर्यंत बाय.